शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामाला नक्कीच सुरुवात झाली आहे आणि तुम्ही इकडे पाहत असाल, इकडे आपण सोयाबीनची पेर करणार आहोत शेतकरी मित्रांनो, तेही लवकरच. पण भरपूरशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की जे काही उगवणपूर्णीचे तणनाशक येत असतात ते नेमके आपण कशा पद्धतीनं वापरले गेले पाहिजे, कारण भरपूरशा कंपन्या शेतकरी मित्रांनो आपल्याला सांगतात की जे काही उगवणपूर्णीचे तणनाशक आहे ते आपण 72 तासाच्या अंदाज मारले गेले पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट आलेला पाहायला मिळणार. पण शेतकरी मित्रांनो, ते मारताना आपण कोणती काळजी घेतली गेली पाहिजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये 3 ते 4 असे मुद्दे सांगणार आहे जे नक्कीच आपण शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवले गेले पाहिजे, ज्याच्यामुळे जे काही आपण तणनाशक मारणार आहोत त्याचे आपल्याला 100% रिझल्ट येण्यास चांगल्या पद्धतीची मदत झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात जे पहिला मुद्दा आहे जो आपण शेतकऱ्यांनी लक्षात ठेवला गेला पाहिजे तो म्हणजे जेव्हा की आपण उगवणपूर्ण तणनाशक मारणार आहोत शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं खूप जास्त महत्त्वाचे असतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही तणनाशक आहे ते आपण 72 तासाच्या अंदर तर मारतोच मारतो, पण जर आपण ते 48 तासाच्या अंदर किंवा 24 तासाच्या अंदर जर मारले ना तर त्याचे आपल्याला आणखी जबरदस्त रिझल्ट प्राप्त झालेले पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, त्यामधली तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा की आपण उगवणपूर्णीचं तणनाशक मारत असतो ना, त्याचं जे काही प्रमाण ठरलेलं आहे तेच प्रमाण वापरा. कधी कधी काय होते शेतकरी मित्रांनो, आपण जास्त प्रमाण घेत असतो किंवा कधी कमी प्रमाण घेत असतो, याच्यामुळे आपल्याला त्याचा फटका पडू शकतो. अशा वेळेस आपण जे काही प्रमाणित प्रमाण आहे तेवढाच घेतला गेला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त बिलकुलही घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. आणि तणनाशक मारत असताना जे काही आपण शेतावर तणनाशक मारत आहोत तर पंप थोडे जास्त मारा. म्हणजे काय होतं शेतकरी मित्रांनो, पंप दाट मारा, जेणेकरून जे काही आपण तणनाशक मारत आहोत त्याची एक लेअर आपल्या जमिनीवर झाली पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, जे काही लेअर बनली आहे ना, ते लेअर जर मोडली तर आपला तण 100% उगवणार आहे. म्हणून तणनाशक सावकाश मारा आणि तणनाशक मारल्यानंतर रिपीट त्या प्लॉटवर तुम्ही जवळजवळ 8 ते 10 दिवस जा नको. त्याच्यामुळे जे काही लेअर आहे ना ते पूर्णपणे आपलं वर्क योग्य पद्धतीनं करेल. शेतकरी मित्रांनो, जर आपण तणनाशक मारलं त्याचा पाठीमागं जे चालतो ना, तुम्ही पाहत असाल तिकडे आपल्याला तण उगवलेलं पाहायला मिळते. तर तेच एक कारण आहे, तणनाशक दाट मारा, त्याची लेअर होते, त्या लेअरच्याच आपल्याला फायदा होत असतो. म्हणून या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या. आणि तुम्ही बाजारात जे काही अवेलेबल तणनाशक आहे त्या वापरत असताना तुम्ही फक्त या गोष्टीची काळजी घ्या, तुम्हाला चांगलाच चांगला रिझल्ट आलेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.